सावरगाव जिल्हा परिषद गटामध्ये सर्व माध्यमिक जिल्हा परिषद आणि अंगणवाडी शाळांमध्ये सर्व विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचं वाटप करण्यात आलं. कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आणि कुलस्वामी कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे उपाध्यक्ष संतोषदादा माणिक ज्ञानेश्वर चव्हाण यांच्या वतीनं कुसूर सावरगाव जिल्हा परिषद गटामध्ये सर्व माध्यमिक जिल्हा परिषद आणि अंगणवाडी शाळांमध्ये सर्व विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचं वाटप करण्यात आलं. यामध्ये श्री संत तुकाराम महाराज विद्यालय निरगुडे, जिल्हा परिषद शाळा खानगाव, सोमतवाडी, अमरापूर, आगर, कुरण, त्याचप्रमाणे सावरगाव जिल्हा परिषद गटांमधील सर्व शाळांमध्ये सर्व विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचं वाटप करण्यात आलं. स्कूल बॅग मिळाल्यानंतर विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच आनंद पाहायला मिळाला. तो आनंद पाहून संतोषदादा चव्हाण यांनी समाधान व्यक्त केलं. या कार्यक्रमानिमित्त दिलीप शेठ गांजाळे, माजी पंचायत समिती सदस्य रमेश किसन जेजूरकर, निरगुडे गावचे सरपंच विकास शिंदे, अध्यक्ष पांडुरंग केरभाऊ रोकडे, सुभाष ताजने, सुरेश रोकडे, गोविंद जाधव, ज्ञानेश्वर जगदाळे, भास्कर ताजने, निरगुडे विद्यालय मुख्याध्यापक Khandagale sir, Kalamkar sir, Chaudhari sir, Ganeshbhau Kasar, शिक्षण समिती अध्यक्ष रमेश चौगुले, परवीन शेख, रंजना अल्हाट, ज्योतिताई कासार, भालचिम जोशी, शिंदे मॅडम, टाकळकर मॅडम, कचरू महाबरे, कुरणगावचे सरपंच दिलीप गव्हाणे, रामदास नवले, पोलीस पाटील गणेश राऊत, रामशेठ नवले, दीपक नवले, विशाल भास्कर, सुजित मेहर, अमोल खंडागळे, गोकुळ महाबरे, अनिल महाबरे, सत्यवान भास्कर, अनिल काफले, अण्णा जाधव, धनंजय महाबरे, अगर विद्यालय सर्व शिक्षक वृंद, परिसरातील ग्रामस्थ तसेच संतोषदादा चव्हाण यांच्या समवेत बाबाशेठ परदेशी, निलेशभाऊ चव्हाण, सरपंच सुनील चव्हाण, लक्ष्मण जाधव, उद्धवदादा चव्हाण, नंदुशेठ चव्हाण, तुषार महाराज साळुंके, दत्ता चव्हाण, मंगेश चव्हाण, अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होते.
आणि चव्हाण काय? आता हा जाणीवपूर्वक मी तुम्हाला विचारलेला तुम्हाला प्रश्न आहे. संतोष नाव हे संतोष दादा हे नाव त्यांचं स्वतःच, बरोबर ना? माणिक नाव हे त्यांच्या आईचं. कोणाचं? कोणाचं? ज्या आईने आपल्याला जन्म दिलेला असतो, 9 महिने 9 दिवस पोटामध्ये वाढवलेला असतं, तळ हाताच्या फोडासारखं जपलेलं असतं, त्या आईचं नाव आपण कुठं लिहितो का? कधी नाव लावतो कुठं? खरं सांगा, लिहितो का? कुणी आपल्याला विचारलं बाळा तू कोणाचा, बाई तू कोणाची, तर आपण कोणाचं नाव सांगतो? वडिलांचं सांगितलंच पाहिजे, पण त्याच्या जोडीला आपल्या आईचं नाव आलं पाहिजे. वाटतं की नाही तुम्हाला आलं पाहिजे ना? म्हणून माणिक हे नाव त्यांच्या आईचं, ज्ञानेश्वर हे नाव त्यांच्या वडिलांचं आणि चव्हाण हे त्यांचं आडनाव. मग उद्यापासून तुम्ही तुमच्या आईचं नाव नावासमोर लावणार का?
नक्की? बाळा तू सांग कसं नाव घेणार मग? पूर्ण तुझं नाव, उभी राहा. हा सांग, पूर्ण नाव सांग, कसं घेणार तू नाव?
ईश्वरी सुषमा विजय शिंदे.
वा वा, टाळ्या वाजवा दीदीसाठी एकदा. उद्यापासून बसा, उद्यापासून तुम्हाला सर्वांना आपल्या आईचं नाव लिहायचंय. लिहिणार ना? मग दप्तर वाटणाऱ्या व्यक्तीचं सांगा पूर्ण नाव काय आहे? मोठ्याने सांगा काय नाव आहे? मोठ्या मुलांचा आवाज लहान काय येतो सांगा बरं, मोठ्या मुलांनी काय नाव आहे? धन्यवाद. कोणतं गाव त्यांचं? आता तुम्हाला या ठिकाणी दप्तर वाटायची, बरोबर ना? दप्तर सर्वांना नाही, लक्षात ठेवा, दप्तर सर्वांना नाही. आमच्या दोन अटी आहेत, तुम्हाला मान्य राहतील का? शाळेत येताना आई वडिलांच्या पाया पडून कोण कोण येतो? खरं बोलायचं, मी घरी फोन लावून विचारणार, मी घरी वडिलांना फोन करणार आणि विचारणार का खरोखर पाया पडतात का? दोघे जण उभे राहा तुम्ही दोघे. बघा आता हे दोघे जण, तिघे जण शाळेत येताना आई वडिलांच्या पाया पडून येतात. सांग घरचा नंबर 9665 20 50 21. कपाळाला गंध दिसतोय म्हणजे हा 100% पाया पडत असणार, पण तरी पण आपण खात्री करून घेऊ. काय नाव म्हणले वडिलांचं? बरं, हा आजोबांचा आहे का? आजोबांच्या पाया पडतो का? हा रोज. ठीक. हा जय हरी. हॅलो, बरं बरं, जय हरी, बोलू आपण परत करतो. हो सांग वडिलांचा नंबर. ठीक आहे, पाठ नाही बाळा, तुझा घरचा नंबर पाठ आहे, असू द्या, चला काय हरकत नाही. हे तीन विद्यार्थी आहेत, शाळेत येताना आई वडिलांच्या पाया पडून येतात. दादा यांना प्रत्येकी 100-100 रुपये तुम्हाला द्यावे लागतील, कारण चांगले संस्कार हे सुद्धा तितकेच महत्वाचे आहे. शाळेच्या गुणवत्तेच्या जोडीला, शैक्षणिक गुणवत्तेच्या जोडीला संस्कार आणि संस्कृती जो पार्ट आहे तो तुम्ही आम्ही जपणं गरजेचं आहे. ज्या आईबापाने आपल्याला जन्म दिलेला असतो, ज्या आईबापाने आपल्याला इतकं जपलेलं असतं, वेळेला आपल्याला वही, पेन, पुस्तक, दप्तर, शाळेला फी, सहलीला पैसे, कष्टाने घामाने कमवलेले पैसे आपल्यासाठी वेळेला दिलेले असतात. त्या आईवडिलांच्या जर आपण शाळेत येताना पाया पडत नसू तर मग आपल्या इतकं दुर्दैवी कोण नाही. उद्यापासून शाळेत येताना आईवडिलांच्या पाया पडणार का सगळे? मनापासून सांगा, खरं सांगा. उजवा हात स्वतःच्या डोक्यावर ठेवा आणि सांगा, उद्यापासून मी आई वडिलांच्या पाया पडून शाळेत येणार. बोला सगळे.
आवाज लहान आला, डोक्यावरच हात ठेवा. मी 3 म्हणणार, तुम्ही सर्वांनी म्हणायचे उद्यापासून मी शाळेत येताना आई वडिलांच्या पाया पडून येणार. धन्यवाद. घ्या हात खाली. आता शाळेत आल्यानंतर वर्ग शिक्षकांच्या पाया कोण पडतो का? शाळेत आल्यानंतर वर्ग शिक्षकांच्या पाया पडता का तुम्ही? मग फक्त गुरुपौर्णिमेलाच पाया पडता का? असं नाही. ज्या शिक्षकांनी आपल्याला घडवलेलं असतं, ज्यांच्यामुळे आपण आयुष्यामध्ये बरंच काही मिळवतो, आयुष्यामध्ये मोठं होतो, प्रगती करतो, आपल्याला जे जे इच्छित पाहिजे ते सगळं मिळवतो, ज्यांच्यामुळे आपण घडलेलो असतो ते गुरुजन वर्ग. त्या गुरुजन वर्गाच्या त्या शिक्षकांच्या आपण शाळेत आल्यानंतर पाया पडलंच पाहिजे. पडणार का उद्यापासून पाया? कोण कोण पडणार नाही? उद्यापासून सगळे शिक्षकांच्या पाया पडणार. आणि जो पडणार नाही मी शिक्षकांना फोन करून विचारणार, जो पडणार नाही त्याचं दप्तर आणि त्याला मी उचलून नेणार आणि जुन्नरच्या एसटी स्टँडला सोडणार. जमेल का? उद्यापासून तुम्ही सगळे पाया पडणार शिक्षकांच्या. या दोन अटी तुम्हाला मान्य आहेत, त्यामुळे सर्वांना आज या ठिकाणी दप्तर मिळणार. मग दप्तर वाटून घ्यायचंय का? चला चला, येऊ द्या दप्तर पटापट. घ्या, वाटून घ्या दप्तर. एक जमतंय का? चला. हा.
लहानपणापासून आई वडील प्रेमही तेवढंच करतात, रागावताही तेवढंच. म्हणून काय आपण त्यांच्यावर रागवायचं नसतं. उलट आईचं, वडिलांचं, शिक्षकांचं, सर्वांचं मनापासून सूचना पाळायच्या असतात. का तर भविष्यात आपण घडावं, आपण मोठे व्हावं, आपल्या गुणांचा किंवा आपल्या लोकांनी वाहवा करावी ही त्या सर्वांची इच्छा असते. त्यासाठी ते अथक मेहनत घेत असतात. सर, कालपासून म्हणण्यापेक्षा शुक्रवारपासून, गुरुवार शुक्रवारपासून आम्ही फिरतोय शाळा, झेडपीच्या शाळा. आपण म्हणतो झेडपीच्या शाळा थोड्याशा मागे असतात, परंतु प्रत्येक शाळेत काहीतरी वेगळं बघायला भेटलं. आता आपल्याला निरगुडच्या शाळेतही जायचंय, गावातल्या झेडपी शाळेत. झेडपीच्या शाळा असतील किंवा तुमच्या शाळा असतील, आपला हा जरा मागासवर्गीय भाग आहे, मागासलेला पट्टा आहे आर्थिकदृष्ट्या थोडासा. बाकी नारायणगावपासून पुढे दादा थोडंसं आर्थिक स्थैर्य आहे आपल्याकडे, आहे नाही असं नाही आहे, पण थोडंसं प्रमाण त्यांचं आपल्यापेक्षा मोठं आहे. शाळेत मुलांना पाठवायचं म्हटल्यावर त्यांना दप्तरं, वह्या, पुस्तकं, त्यांचा ट्युशन्स, कधी कधी सर सांगतात, हे तुम्ही सांगितलेलं खरंच आश्चर्याची गोष्ट आहे, डबा आणत नाहीत मुलं काय म्हणतात. मुंबईतल्या मुलांना माहिती आहे, आई वडील उठतात, आंघोळी करून डबा करून रेडी करून ठेवतात, त्यांची पुस्तकं भरून ठेवतात, बॅग भरून ठेवतात आणि मग त्यांना उठवतात, बाळा उठ शाळेत जायचंय. मग एखाद्या वेळेला तर आंघोळ घालण्यापर्यंत एखाद्या आई वडिलांची पुढे पुढे करण्याची तयारी असते. आंघोळ घालणार, त्यांना नाश्ता देणार, डबा त्यांच्या बॅगेत ठेवणार, बॅग हाताने उचलून शाळेच्या स्कूल बसपर्यंत येणार. स्कूल बसच्या त्या दरवाज्यात आया असते, तिच्या हातात बॅग देणार, मग विद्यार्थी स्कूलमध्ये बसणार, स्कूल बसमध्ये बसून शाळेत जाणार, शाळेतून उतरल्यावर ती बॅग त्याच्या खांद्यावर शाळेत, AC room, चकाचक फर्निचर, चांगले बेंच, इलेक्ट्रिक किंवा मग आपण म्हणतो त्याप्रमाणे डिजिटल सुविधा, सगळ्या सुविधा, तरी पण त्या विद्यार्थ्यांची प्रगती थोडीशी नाही म्हटलं तरी आर्टिफिशियल असते, प्रॅक्टिकली नसते. पण सर आपले विद्यार्थी प्रत्येकाला परिस्थितीची जाणीव आहे, आयुष्यात काय काय अडचणी आहेत हे ते रोज बघतात, त्याच्यामुळे ते परिपक्व झालेले असतात. वयाआधी त्यांच्याकडे शहाणपण आलेलं असतं. आईवडिलांना आपल्या शेतीमध्ये दैनंदिन कामामध्ये मदत करावीशी त्यांना वाटते, किंबहुना करतातच, आणि हे सगळं करून ते अभ्यास करतात. आणि हा अभ्यास करून अनेक विद्यार्थी मोठे मोठे यश मिळवतात. आपली विद्यार्थिनी कुठेतरी काय तुम्ही मगाशी म्हणाला तुम्ही कोणतरी पहिली दुसरी आली ना इथे, खानगावची, खानगावसारख्या गावामधली विद्यार्थी जर नंबर काढू शकते तालुक्यात, जिल्ह्यात, तर सोयी सुविधा ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत, पण त्या नसल्या तर विद्यार्थी मागे राहतो असंही नाही काही, हे तुम्ही सगळ्यांनी दाखवून दिलंय. अनेक विद्यार्थ्यांना सर सांग जेवणाचा डबाही कधी कधी आणत नाहीत. तर अशा प्रतिकूल परिस्थितीतून तुम्ही पुढे जाताय, पण लक्षात ठेवा आजची ही प्रतिकूल परिस्थिती असते, तुम्ही शिकून मोठे झालात तर हीच परिस्थिती तुमच्यासाठी खूप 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 काही अनुकूल होऊन जाईल. त्याच्यामुळे शिक्षणाचा ध्यास सोडू नका. तुम्ही प्रत्येकाने आपल्या आईवडिलांचा, शिक्षकांचा शब्द तंतोतंत पाळा, आयुष्यात कोणत्याही गोष्टीची अडचण येणार नाही. सर दप्तर वाटप काही लोक झेडपी पाहतात, तसं नाहीये. गेल्या वर्षीपासून आम्ही हा उपक्रम करतोय. गेल्या वर्षीपासून पहिल्या 5 मुलांना आम्ही देतोय. ह्या वर्षी आम्ही ठरवलं होतं की सर्व शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना झेडपी आणि 10वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना आपल्याला दप्तर द्यायची. निरगुडे गाव गटरचना व्हायच्या अगोदर आपण आपल्याकडे घेतलं होतं, तसं फ्लॅक्सही आपण बनवला होता. योगायोगाने निरगुडे गाव आपल्या भावी झेडपी गटामध्ये आलेलं आहे, म्हणजे दुग्ध शर्करा योग झालाय.
ह्या वर्षी ZP म्हणून नाही, तर आपला संकल्प असा आहे की दरवर्षी काही ना काही, ह्या वर्षी मी माझ्या मनाने दप्तर छापली आणि दिली, पुढच्या वर्षी शिक्षकांच्या मनाने शिक्षकांना काय गरज आहे, शिक्षकांना त्यांच्या शाळेसाठी काय आवश्यक आहे ती गोष्ट आपण त्या त्या शाळेला देणार आहोत. आणि खरं सांगू, प्रत्येक गावात आता हा कार्यक्रम निघून गेला की फोन येतात की पुढच्या वर्षी तुम्ही जो कार्यक्रम करशाल किंवा काही मदत करशाल, काही देशाल, त्यात आमचंही थोडासा योगदान तुम्हाला आम्हाला द्यायचं आहे. म्हणजे समाजात देणारे खूप आहेत, फक्त त्यांना एक दिशा दाखवायची किंवा एक यंत्रणा दाखवायची गरज आहे. आपण पुढच्या वर्षी परत भेटणार आहे, निवडणुका होतील शिवाजीदादा, मी उभा राहील, पण पुढच्या वर्षी परत हा उपक्रम आपल्याला मी असेपर्यंत हा उपक्रम करायचा आहे. माझी तुमच्या सगळ्या मुलांकडनं एकच अपेक्षा आहे, ज्याप्रमाणे मी थोडीशी माझ्या उत्पन्नातून काहीतरी समाजासाठी थोडंसं देतोय, प्रयत्न करतोय, सर्वांपर्यंत मी पोहोचू शकणार नाही, परंतु तुम्ही मोठे झाल्यावर, खूप अभ्यास करून मोठे झाल्यावर, काहीतरी जीवनात मिळवल्यावर आपल्या समाजाला विसरू नका. समाजाप्रती असले आपल्याला देणं काही ना काही स्वरूपात, पैशाच्या स्वरूपात नाही पण काही स्वरूपात तुम्ही देऊ शकता, एखाद्याला मदत करू शकता, मदतीचा हात देऊन त्याला आयुष्यात उभं करू शकता मोठं झाल्यावर बरं का मुलांना. लक्षात ठेवा, दिल्याने कमी होत नाही, उलट वाढत जातं. असो, तुमच्याला वयानुसार हे समजलं असेल, कारण मुलं बरीच मोठी आहेत आपल्याकडे, समजलं असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपण बराच वेळ आमची वाट पाहिली, आमचा आदर सत्कार केला. निलेश भाऊंच्या खुसखुशीत भाषणानंतर सगळी भाषणं रटाळवाणी वाटू लागतात, त्याच्यामुळे जास्त काही बोलत नाही. सर्व उपस्थित मान्यवरांचा आभार व्यक्त करतो. गावातर्फे, ग्रामस्थांतर्फे रमेश शेठ, आपण आमचा जो कालच तुम्हाला सांगितलं आणि आज तुम्ही हे सगळा कार्यक्रम अरेंज केला, मोठ्या प्रमाणे उपस्थित लाभली, खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि मुलांनो, इथून पुढे तुम्ही खूप मोठे व्हाल, शिकून गावाचं, देशाचं, तालुक्याचं नाव मोठं कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, निरगुडे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.